आणि मी जे हॉस्टेलचं जर रूम जर पाहिलं तर जनावर सुद्धा तिथं एक दिवस राहील की नाही अशी शंका आहे. नळ नळाला तोट्या नाही, तिथं पाणी नाही. खालच्या फ्लोअर पासून सहाव्या मजल्यापर्यंत विद्यार्थी पाणी बकेटीमध्ये घेऊन जात आहेत. सगळ्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, भिंती गळतायत आणि पलंग वगैरे जर पाहिले तर मला वाटतं यांना कोनवाड्यात आणून टाकलेले. अशी अवस्था या सगळ्या हॉस्टेलची. दुर्दैव आहे की शासन करोडो रुपये टाकतंय यांच्यावर, करोडो रुपयाचा निधी देत आहे, तरी ह्या अवस्थेमध्ये हे विद्यार्थी काय शिकत असतील? ज्यांना पंखा तर सोडून द्या, परंतु तिथं झोपायची सुद्धा व्यवस्था नाही. कॉट पाहिले तर मला वाटतं माणूस आहे त्याच्यात पुरत नसेल असा तो कॉट आहे, लहान बाळाला जसा असता तसा. आता आपणच पाहिलं की बाथरूमला सुद्धा काचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे कोनवाड्यामध्ये हे विद्यार्थी राहतात, हे खरं तर या दुर्दैव आहे. या विभागातर्फे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा हे चार्ज आलाय, निश्चित मला या हॉस्टेलच्या चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जे अधिकारी आता अबसेंट आहेत वगैरे आहेत त्यांच्यावर काय कारवाई करायची हे तातडीनं केली जाईल, तातडीनं कारवाई केली जाईल. आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल. एकंदरीत एकूण पाच लोकांचा असलेला स्टाफ, त्याच्यामध्ये सुद्धा तीन लोक अबसेंट आहेत. आणि अशा पद्धतीने जर हॉस्टेलचा कारभार चालत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अशीच अवस्था असावी. म्हणून आता मी परवाच्या दिवशी तातडीने जे समाज कल्याण आयुक्त आहे त्यांची इथं व्हिजिट ठेवणार आहे, त्यांना सांगणार आहे सगळं जाऊन पहा, यांना जे काही भरघोस निधी देतोय तो निधी कुठं जातोय आणि या मुलांची अशी अवस्था का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर मला परवाच्या दिवशी आयुक्ताच्या मार्फत मी घेणार आहे. आणि अठ्ठावीस तारखेला पुण्याला या समाज कल्याण अधिकारा विभागातल्या जेवढे हे अधिकारी आहेत त्यांची बैठक सुद्धा मी तिथे आयोजित करतोय. ही टाकी पाहिली, याच्यात पाणी भरायचंय फक्त, परंतु भरलं जात नाही. त्याच्यावर बघा ते काय टाकलं ते चित्र इतकं विचित्र आहे. म्हणून यांना कुणालाच इंटरेस्ट दिसत नाही. त्यांना विद्यार्थी आले ते हॉस्टेलमध्ये राहिले काय मेले काय, म्हणजे मला वाटतं त्या किचनमध्ये सांगतात की त्या जेवणामध्ये आळ्या निघतात आणि इथलचे लोक सांगतात की तुम्ही आळ्या त्या जेवणात टाकता. म्हणजे अशी अवस्था असावी. तुम्ही आणखी विद्यार्थी घडवायला आलेत का बिघडवायला आले? एकालाही माफ केलं जाणार नाही. विद्यार्थ्याच्या जीवनाशी तुम्ही खेळताय, त्यांच्या आरोग्याशी खेळतायत, काय तुम्ही भविष्य घडवणार या विद्यार्थ्यांचं? कशाला बांधले ते हजार हजार बेडचे हॉस्पिटल, हे वसतिगृह? म्हणून यांचा सर्वांचा मी बंदोबस्त करणार आहे. यासाठी कुणाशी भांडावं लागलं, कुणालाही काही कोणतीही कारवाई करावी लागली, मी त्याला मागं पुढे पाहणार नाही.
याची दुरुस्त का झाली याबाबत चौकशी वगैरे लावणार?
चौकशी तर करेल, परंतु जे निष्काळजीपणे हे जर का ज्यांनी आता सांभाळ सांभाळ ज्यांच्याकडे जबाबदारी होती त्यांनी काय केलं याला पहिला प्रश्न तो आहे. आज मी कुठेतरी वाचलं याला अडीच कोटीचे काहीतरी तरतूद करून ठेवलेली.
तरतूद काय एजंटाची किंवा त्या काय ठेकेदारची वाट पाहत बसले होते लोक? विद्यार्थ्याच्या नावावर हे काय नेमकं करतायत ना. आता हे डस्टबिनला आज कवर आले, हे कुठून आणले, कोणी आणले, कसे आणले? मी सकाळी साडेनऊला फोन केलाय आणि सव्वा दहाला इथं डस्टबिनचा कवर येतोय.
दूध पण आजच आलं.
दूध आज येतंय तर झाडूवाला दो, दोन झाडूवाले आज दिसतायत. मॅडमला नंतर कळतंय, बुका पहिला येतोय. मला बुके स्वागतासाठी, पहा आमचा हॉस्टेलचा द- दुर्दशा आहे. हे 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 हा जो मूर्खपणा आहे ना, हा जो गोंधळ आहे ना, यांचं काही जाणार नाही. या मुलांचं भवितव्य खराब होणार आहे. कमीत कमी कुठं शेण खायचं यांची अक्कल तरी असली पाहिजे. म्हणून आता मी याला गांभीर्याने घेतोय. तुम्ही पाहाल, या यामध्ये जोही दोषी असेल त्या सर्वांना इथून हकालपट्टी करण्यात येईल.